अ, नमस्कार प्रिया मॅडम.
नमस्कार.
अ, कार्यक्रमामध्ये आपलं खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
अ, ज्योतिषशास्त्राबरोबर आपलं उपासना आणि ह्या सगळ्यामध्ये खासियत आहे असं मी ऐकलंय, तर काय सांगाल?
होय होय. ज्योतिषशास्त्र हा अध्यात्माचाच मुळात बेस आहे.
ओके.
हे एक. आणि ज्योतिषशास्त्राला विद्या म्हणून पुढे न्यायचं असेल, त्याचा प्रसार करायचा असेल तर अध्यात्म आणि उपासना या दोन्ही गोष्टींची ज्योतिषाला स्वतःला आणि समाजाला अत्यंतिक गरज आहे.
अच्छा, ओके. म्हणजे हे दोन्ही शास्त्र हातात हात घालून जावं असं तुम्ही म्हणता.
ज्योतिषशास्त्र हाच मुळात वेदांचा एक भाग आहे. वेद म्हणजे अध्यात्म, वेद म्हणजे उपासना. त्यामुळे ज्योतिषशास्त्राला जास्तीत जास्त प्रसारात आपल्याला न्यायचं असेल, त्याचा प्रसार करायचा असेल तर तुम्हाला उपासना मार्ग आणि अध्यात्माचं क्षेत्र बाजूला ठेवून चालणार नाही, कारण हे ज्योतिषशास्त्राचे अविभाज्य अंग आहेत असं मला वाटतं.
खरंय, खरंय, बरोबर.
फारच छान, फारच छान.
अ, ज्योती मॅडम आणि आपले संबंध कसे काय आले?
ज्योती मॅडमचे आणि माझे संबंध खूप वर्षापासूनचे आहेत, जवळपास दोन हजार सतरापासूनचं वगैरे आहेत.
अच्छा.
ज्या वेळेला ते ज्योतिषशास्त्रात त्यांनी ॲक्टिवली पदार्पण केलं तेव्हा आम्ही नंदकिशोर जकातदार सरांचं जे बृहन महाराष्ट्र ज्योतिष मंडळ होतं त्याची अनेक अधिवेशनं असायची, दिंड्या असायच्या. त्याच्यामध्ये ज्योती मॅडमची लेक्चर्स असायची, माझी असायची, त्यांची ज्योतिषावर असायची, माझी उपासनेच्या वेगवेगळ्या विषयांवर असायची.
करेक्ट.
तेव्हापासून माझी त्यांच्याशी चांगली ओळख आहे. जेव्हापासून त्यांनी पदार्पण केलं ॲक्टिवली ज्योतिष क्षेत्रामध्ये तेव्हापासून.
अ- आज त्यांना शुभेच्छा देताना आपण काय सांगाल?
फारच छान.
बघा, साठावा वाढदिवस त्यांचा पूर्ण झालेला आहे. एवढ्या सगळ्या लोकांना, विद्यार्थ्यांना, ज्योतिषांना, वेगवेगळ्या क्षेत्रातल्या लोकांना बोलावून एक प्रीतिभोजन आणि आनंददायी कार्यक्रम त्यांनी ठेवलेला आहे. मी त्यांना निरोगी दीर्घायुष्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा देते.
फार छान.
एक तसंच ज्योतिषाचं जे त्यांनी कार्य हाती घेतलेलं आहे, ज्योतिष शिक्षणाच्या प्रसाराचं जे कार्य त्यांनी हाती घेतले त्यामध्ये त्यांना भरघोस यश मिळो, निरंतर त्यांची प्रगती हो आणि त्यांच्या विद्यार्थ्यांनाही चांगली विद्या प्राप्त हो ज्योतिषशास्त्राची, अशी मी या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करते. आणि उपासना आणि अध्यात्माचा मार्ग ज्योतिषशास्त्राचा विकास करताना कोणीही विसरू नये असा मी या निमित्ताने संदेश देते.
अ, तुम्ही शुभेच्छा दिल्यात. मी असं म्हणेन की एका माणसाची ही प्रगती होत नाही, बरोबर अख्ख्या शास्त्राची प्रगती होत असते.
वा वा.
हो,
अ, तू खूप धन्यवाद आपल्याला.
धन्यवाद, धन्यवाद.
नमस्ते मॅडम.